नमस्कार, मी काकासाहेब कांबळे. आज मी उभा आहे जुननी शिवारात अमर कुलकर्णी यांच्या शेतात. अ, ज्योतिर्लिंग हायटेक नर्सरीच्या माध्यमातून अमर कुलकर्णींच्या शेतात ऊस लागण चालू आहे. ऊसाची रोपे ला लावण्यासाठी कोल्हापूरहून धाराशिवमध्ये आलेली मा टीम माझ्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया ही ऊस लागण नेमकी कशी असते. बोला.
नमस्कार, मी मधुकर भीमराव केकरे, राहणार वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आम्ही धाराशिवमध्ये रोपाची लागण करण्यासाठी आलेलो आहे व रोपाची लागण केल्यामुळे शेतकऱ्याला सत्तर टनाचं तर आवरेज पडेल अशा पद्धतीने आम्ही लागण करून देत आहे व एका डोळ्यामध्ये सतरा ते अठरा फुटवे फुटतील. एक डोळा पद्धती केल्यामुळे सतरा ते अठरा अठरा डोळे ऊस मोठे होतील.
किती रुपयाला रोप ठ- काय कसं एकरी किती खर्च येतो?
एकरी सतरा हजार शंभर रुपये खर्च येतो.
हं.
कांडी लागण आणि रोप लागण मध्ये असं रोप लागणला जास्त खर्च येतो असे काही नाही, जास्त उलट कांडी लागणीलाच खर्च येतो. मग आम्ही रोपे लावल्यामुळे तुटाळी अजिबात होत नाही व कांडी लागणीमध्ये तुटाळी होते. आणि आम्ही रोपेला देतो जे चाळीस दिवसाच्या अगोदरची रोपे देतो, त्यामुळे त्या शेतकऱ्याला चाळीस दिवसामध्ये जी बा कांडीला लाग खत पाणी बांगलन करायचे लागते ते वाचते व आमच्या रोपासनी आम्ही चाळीस दिवसाची रोपे दिल्यामुळे ती चाळीस दिवस त्या शेतकऱ्याला इतर पीक घेण्यासाठी वापरता येते किंवा इसावा देण्यासाठी ती चाळीस दिवस वापरता गाव गावते.
तोडणी बी लवकर करते.
आणि आमच्या भागाची पद्धत कोल्हापूर जिल्ह्यातली कारखान्याला रोप लागण जर असली तर चाळीस दिवसाची अदुकरी नोंद की घेतली जाते. त्यामुळे चाळीस दिवस अदुकरी ऊस कारखाना नेऊ शकतो.
म्हणजे
नमस्कार, मी महेश जालंधर कांबळे, ज्योतिर्लिंग हायटेक ऊस नर्सरी, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी इथे वाहन चालकचं काम करतो. अ, ऊस रोपवाटिका असल्यामुळे बरेच लांबून शेतकऱ्यांची ऊस लावून देण्याची मागणी आहे. धाराशिवचे कुलकर्णी साहेबांनी चार एकर ऊस रोपं लावून देण्याची मागणी केलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी रान तयार केलेलं आहे. साधारण पाच फुटी दोन सरीच्या मध्ये अंतर आहे, पाच फुटी सरी सोडलेलं आहे. साधारण पाच फुटी सरीला पाच हजार सातशे रोपं एकरी रोपं लागतात.
तर दीड फुटाप्रमाणे आम्ही पाच हजार सातशे फुटाप्रमाणे पंचवीस हजार रोपं घेऊन इथं आलेलो आहे. तरी पाच हजार सातशे रोपाला दहा साधारण सव्वा तीनशे किलोमीटर वारणानगर ते धाराशिवचं अंतर आहे. तर त्या पद्धतीने येणे जाणे राहणे खाणे हे सगळं लेबरचं जे मजुरी धरून प्रतिरोप तीन रुपये खर्च कॉस्ट पडतो एक रोपाचा. त्या पद्धतीने एकरी सतरा हजार शंभर रुपये खर्च येतो. आणि हे साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचे रोप आहे.
हम्म.
तर हे रोप आणि कांडी लावूनमध्ये थोडक्यात फायदा सांगतो.
हम्म.
एक कांडी लावूनमध्ये तूट आळे होते, सगळी उगवण होत नाही, सगळी उगवण होत नाही, मर निघतो, मर निघतो. आणि हे ऊस रोप एक पद्धत डोळा जे रोप आहे यात तूट आळी पडणार नाही. चाळीस पंचेचाळीस तयार रोप मिळतं शेतकऱ्यासनी. दीड महिन्याचं पाणी, लागवड, भांगलण हे त्यांचे वाचते. आणि हंगामाला सगळ्यात आधी ऊस जातो. पंचेचाळीस दिवस ते चाळीस दिवस अधिक वापरात पुढच्या हंगामाला शेतकऱ्याला दिवस मिळतात, त्याचा नफा शेतकऱ्याला होतो. शेतीची मशागत असू दे किंवा पुढच्या जे लावण सपल्या खोडवं कोई घेत असेल त्यात इतर पीक घेण्यासाठी वेळ भेटतो, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो.
मला सांगा, आपल्याकडे ऊस लावण्याची काय पद्धत आहे आणि कसा त्याचा काय काय असतं?
माझं नाव जयकुमार चंद्रराम पाटील, राहणार जुनवणे.
हम्म. हम्म.
हे आपल्याकडे ऊस लावण्याची पद्धत पहिली काना टिपरी टाकून क ऊस तोडून लावण्याची पद्धत आहे.
हम्म.
ही आपल्याकडे सव्वा किनं दीड किने लावतो आपण ऊस.
हम्म.
हां, ते आपल्या आपल्याकडे आपल्याकडे लावायची पद्धतमध्ये म्हणजे की आपण पहिले तीन फूट सरीवर लावित होता, मला चार फुटी लावा लागला, आता पाच फूट लावाले. आपल्याकडे आधी बेणं तोडूनच लावायची पद्धत आहे आपल्याकडं.
एकरी किती खर्च यायचा?
एकरी तरी बी बघा आपल्याला बघा तरी एकरीला आपल्याला पा सोळा सतरा हजार खर्च येते लावाय, बेणं तोडणे आणणे लावणे.
कसा काय हां.
आपल्याकडं एकरी सोळा सतरा हजार रुपये खर्च येते एकरी आपल्या लावाय.
आणि उतार?
हां, उतार आपल्याकडे आता आता आपल्या पद्धतीनं ची चाळीस पंचेचाळीस टनाचा लावणीचा उतार आपल्या इकडं.
हम्म. हम्म.
लई झालं पन्नास टन आपल्या इकडं उतार पडतोय.
आता नवीन पद्धत आली लावायची, त्यात कसं आपल्याला फायदेशीर राहील ते?
आता आपल्याला तर वाटतंय आता दिसतंय हे फायदेशीर आहे ना असं वाटतं, हे आताच आहे ते.
कसं?
म्हणजे आता हे एक डोळा आहे, एक डोळ्यामुळं एक फुटावर लागण आहे त्याची, ती लाग लागण एक फुटावर असल्यामुळं आता त्याचं जर ठोंब बनलं तर पाच फुटावर उतार पडणार त्याला.
हं. हं.
हम्म आपल्या तरी पड बराच फरक पडेल ह्या वेळेस आता ह्याला ह्या ऊसाला ला लागण्याच्या.
किती फरक पडेल असा? हं.
हो, एक साठ पासष्ट टन तर ऊस एकरी निघाय पाहिजे आता ह्या ह्या लागणीला चालूच्या असं आहे.
हं.